सन्माननीय सदस्य शेखरजी निकम.
अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर त्यांचं अभिनंदन आणि या सरकारचं अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे. केंद्र सरकारने नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि गेले 2 दशकापासून हा विषय अतिशय प्रलंबित होता, परंतु या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यामध्ये भाग घेतल्यामुळेच आज या मराठी भाषेला आपल्या अभिजात भाषेचा दर्जा मिळू शकला. महाराष्ट्र हे देशातील एक अग्रसेल औद्योगिक राज्य आहे. थेट परकीय गुंतवणुकीसाठी राज्याला सर्वात जास्त पसंती दिली जाते. 2024-25 या वर्षात जवळजवळ 1,13,236 कोटी रुपये इतका थेट परकीय गुंतवणूक महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली. ही महाराष्ट्र राज्याची ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीचं धोरण या माध्यमातून होतंय, माझी यामध्ये एकच अपेक्षा आहे की हे धोरण ज्यावेळी होत असताना कोकण देखील यामध्ये चांगल्या पद्धतीने पुढं आला पाहिजे. कोकणामधचा विचार केला तर प्रामुख्याने फ्रूट प्रोसेसिंग असेल, मच्छी प्रोसेसिंग असेल किंवा अन्य जे जे प्रोसेसिंग आहे, कोकणामध्ये जी जी साधन सामुग्री आहे त्या साधन सामुग्रीचा उपयोग घेऊन फ्रूट प्रोसेसिंगची इंडस्ट्री देखील छोट्या छोट्या भागामध्ये जर विकसित झाली तर एक चांगली संधी रोजगारासाठी मिळू शकेल. या शासनाने 1,53,000 रिक्त पदं भरण्याची अतिशय अभिमानास्पद गोष्ट केलेली आहे. माझी अशी अपेक्षा आहे की यामध्ये स्थानिक लोकांना, त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना जर प्राधान्याने आपल्याला घेता आलं तर खूप मोठी संधी आमच्या भागातल्या मुलांना देखील मिळू शकते. लाडकी बहीणसारखी योजना या शासनाने लागू केल्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे तिचा फायदा कशा पद्धतीने झाला. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांना छोट्या मोठ्या गोष्टी जर खरेदी करायच्या असेल तर हे 1500 रुपयाच्या माध्यमातून अनेक औषधापासून छोट्या गोष्टी त्या स्वतःच्या ताकदीवर खरेदी करू शकल्या. आणि म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की 1500 रुपयाचे हे जे पैसे आहेत ते 2100 रुपये करून देण्यासंबंधी शासनाने लवकरात लवकर विचार करावा. आणि निश्चितपणे मला आशा आहे की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा हे सगळेजण लवकरात लवकर तो निर्णय देखील घेण्यासाठी भाग आपल्याला पडतील. शासनाकडून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत सर्व आवास योजनाला आता मंजुरी देण्यात आली. आज सिमेंटचे, वाळूचे आणि इतर सर्व साधन सामुग्रीचा जर दर विचारात घेतला तर ही रक्कम अनुदानात वाढ करण्याची खूप नितांत गरज आहे. आणि जे जे पेंडिंग प्रपोजल आहेत ती देखील तातडीने जर झाली, म्हणजे शहरातली पण आणि ग्रामीण भागातली पण, तर त्यांना प्रलंबित घरकुलांना देखील लवकरात लवकर मंजुरी मिळण्याची लवकरात लवकर मंजुरी देण्यात यावी. शासनाने गेल्या काही वर्षात सिंचन योजनेवर खूप मोठ्या पद्धतीने सुविधांचा विस्तार केलेला आहे. या सिंचन योजनांचा लाभ सर्व महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होतो. माझी ह्या निमित्ताने आपल्याला आग्रही अध्यक्ष महोदय मागणी आहे की आमच्या कोकणामध्ये जर विचार केला तर जे आमचे कॅनॉल असतात ते उघडे कॅनॉल असतात. दरवर्षी पडणारा पाऊस, येणारा वरनं येणारी माती किंवा सगळ्या गोष्टी विचार केला तर हे उघडे कॅनॉल आमच्याकडे तेवढे जास्त फायद्याचे जात नाहीत. म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की आमच्याकडे गड नदी आहे, गडगदी नदी आहे, या धरणांवर आपण जर बंदिस्त कॅनॉल लवकरात लवकर पाईपलाईनच्या माध्यमातून करू शकलो तर जवळपासचा पाणी सिंचनाची सोय खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. या राज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री साहेबांची घोषणा होती की हर घर जल, आज ह्या योजनेच्या माध्यमातून एक क्रांतिकारक जलजीवनच्या माध्यमातून योजना कार्यरत आहे. परंतु काही प्रस्ताव त्यावेळच्या घाईघाईच्यामुळे कमी ह्याच्यामध्ये झालेले वरती मंजुरीसाठी आलेले आहेत, त्यांना देखील प्रशासकीय मंजुरी देऊन वाढीव त्यांची एस्टिमेट लवकरात लवकर मंजूर करण्याचा प्रयत्न करावा. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही देखील या शासनाचं एक खूप चांगली योजना आहे आणि ही योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांना लाभ देणारी आहे. परंतु माझी ह्या निमित्ताने एक मागणी आहे की ज्या ठिकाणी 70% काम जर पूर्वीच्या योजनेअंतर्गत झालंय आणि कोकणामध्ये सकाळचं ऊन कमी असतं, रात्री पाणी देण्याचं काही पिकांना सवय असते, त्यामुळे 100% सौर पंपांनीच कनेक्शन द्यावेत हे न करता जिथं जिथं गरज असेल तिथं तिथं जुन्या धोरणाप्रमाणे आपल्याला इलेक्ट्रिकच्या माध्यमातून देखील काही ठिकाणी या पंपांना कनेक्शन देण्याचा आपण धोरण निश्चित करावं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र धोरण जमिनीचे तुकडे पाडण्याचा प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरणाबाबतचा अधिनियमाचं उल्लंघन करून कोणत्याही अकृषिक प्रयोजनासाठी केलेल्या जमिनीच्या तुकड्यांच्या हस्तांतरीच्या नियमीकरणाची प्रक्रिया जलद करण्याच्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल या शासनाने निश्चितपणे उचलले. 25% वरून 5% इतकी कमी करण्यात आलेला बाजार मूल्याचं कमी केल्यामुळे अनेक विकासांना या माध्यमातून चालना मिळेल. तर ह्याही बाबतीत तुकडे पाडण्याचा जो नियम आहे तो जेवढा जास्त लवकर करता येईल याबाबतही विचार करावा. अध्यक्ष महोदय, शासनाने कायम विनाअनुदानित विशेष शाळा संलग्न वसतिगृह 15 मार्च 24च्या शासन निर्णयाने संच मान्यतेत नवीन निकषामुळे राज्यातील छोट्या शाळा पूर्णपणे बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर माझं या निमित्ताने आपल्याला मागणी आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी संख्येच्या निकषाचा विचार या शासनाने न करता ग्रामीण भागात ही विद्यार्थी संख्या 15 ते 20च्या दरम्यान असते. अशा शाळा बंद न करता त्या ग्रामीण भागासाठी चालू करण्याचं धोरण निश्चितपणे अंमलात आणावं. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने शिक्षकांच्या बदल्या विना अनुदानित तत्वावरून अनुदानित तत्वावर होतात, त्याच पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांच्याही बाबतीतला हा विचार करण्याचं धोरण शासनाने ह्या निमित्ताने निश्चित करावं. अध्यक्ष महोदय, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेच्या अंतर्गत आज आपल्याकडच्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुली अगदी MBBS पासून ते तत्सम असलेल्या सर्व शिक्षणामध्ये आज चांगल्या पद्धतीने पुढे येत आहेत. 8 लाखापर्यंतची मर्यादा केल्यामुळे अनेक मुलांना या योजनेचा लाभ देखील चांगल्या पद्धतीने होतोय. ह्या मुलींना खूप एक चांगली संधी मिळाली. माझी अशी अपेक्षा आहे किंवा मागणी आहे की ज्या पद्धतीनं मुलींना आपण ही सवलत दिले त्याच धर्तीवर जर मुलांना देखील ह्या योजनेचा फायदा दिला तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील मुलं देखील चांगल्या पद्धतीने शिकू शकतील. ज्या पद्धतीने इतर महाराष्ट्रामध्ये बांबू लागवडीला चालना देण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून केलंय ही देखील खूप अभिमानाची गोष्ट आहे. परंतु हे करत असताना कोकणामध्ये लँडस्लायडिंगचं प्रमाण खूप मोठ्या पद्धतीने होत असतं. जर आपल्या इथल्या देखील उंच सकल भागामध्ये बांबू लागवडीला कोकणात प्राधान्याने जर सवलत देण्यात आली तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. दुसरा अभिमानाची गोष्ट एवढीच आहे की या सरकारने पर्यटन स्थळांचा विकास करत असताना प्राचीन मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात ज्या पद्धतीने 880 कोटी रुपयाचा विकास आराखडा मंजूर करण्यात आलेला आहे, त्याच धर्तीवर कोकणात देखील आमच्याकडे एका बाजूला डोंगर दऱ्यामध्ये गड किल्ले आहेत, एका बाजूला समुद्र आहे. आज समुद्राचं पर्यटनाकडे चालना देण्याचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याच पद्धतीने डोंगर दऱ्यामधलं पर्यटन देखील जर चांगलं लक्षपूर्वक आपण करू शकलो तर एक चांगली संधी रोजगाराला कोकणामध्ये उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे पर्यटनामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढण्याचं काम आपण करणं खूप गरजेचं आहे. जलसंधारणाच्या बाबतीत देखील या सरकारने खूप चांगलं काम केलं आहे. कोकणाला खऱ्या अर्थाने जर विचार केला तर मोठ्या धरणांची गरज कमी आहे, परंतु जर छोट्या छोट्या धरणांची पाझर तलाव असतील किंवा जलसंधारणाच्या माध्यमातून कामं जर मोठ्या पद्धतीने आपण विकसित करू शकलो तर एक खूप संधी त्या माध्यमातून आपल्याला मिळू शकते. ज्या पद्धतीने कोल्हापूर सांगलीमध्ये पूर नियंत्रण येण्यासाठीच्या उपाययोजना मोठ्या पद्धतीने करण्याचा केलेला आहे, त्याच धर्तीवर माझ्या मतदारसंघामध्ये चिपळूण हे असं शहर आहे की सातत्याने येणाऱ्या पुरामुळे त्या चिपळूण शहराचं खूप मोठं करोडो रुपयाचं नुकसान दरवर्षी होत असतं. त्यामुळे त्याच धर्तीवर ही योजना देखील पूर नियंत्रणाच्या बाबतीतल्या उपाययोजनांसंबंधी देखील त्या गोष्टीचा विचार जर झाला तर आम्हाला कायमस्वरूपी त्यातून पुरापासून संरक्षण मिळू शकतं. दुसरा चिपळूण शहराचा विचार केला तर रेड लाईन आणि ब्लू लाईन ही एक आमच्यासाठी खूप विकासाला एक त्याच्यामध्ये अडचण येणारी गोष्ट आहे, तर त्या संबंधीचाही ठोस विचार या निश्चितपणे या माध्यमातून होईल. आताच आज चिपळूण शहरामध्ये काही लोक आंदोलन करतात, ते वाढीव घरपट्टी प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळे ती घरपट्टीच्या ह्याच्यामुळे आंदोलन करतात. माझी आपल्याला आपल्याद्वारे विनंती आहे की याबाबत देखील फेरविचार करून लोकांच्या समस्यांचं निराकरण करून या सगळ्यामधून जर चांगल्या पद्धतीने मार्ग काढता आला तर त्याचाही उपयोग होईल. ऊर्जा धोरण देखील आपल्या सरकारचं खूप चांगल्या पद्धतीने कोकणातल्या अलोरा या गावातील असेल, फोपळी असेल, कोण फणसवणे असेल, या गावातील लोकांनी अनेक जमिनी कोयना धरणानंतर चौथ्या टप्प्याच्या ऊर्जा निर्मिती केंद्रासाठी दिल्या. आज तिथे प्रकल्पग्रस्तांसाठी प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी PAF ही योजना तब्बल 2000 मेगावॅट वीज निर्मिती क्षमता असणाऱ्या कोयना जलविद्युत प्रकल्पामध्ये 2009 ते 2016 पर्यंत चालू होती, परंतु 2017 पासून सदरची योजना बंद करण्यात आली. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होत आहे आणि त्यामुळे अनेक कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निष्पन्न झाला आहे. तरी कृपया ही योजना तातडीने सुरू करण्यासंबंधी शासन स्तरावर सकारात्मक विचार व्हावा या पद्धतीने याद्वारे आपल्याद्वारे मी मागणी करतो आणि या सरकारचं विशेषतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद देतो, थांबतो.